नाही, मी आज <clears throat> दुसऱ्यांदा या ठिकाणी आलो. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी देखील मी दिवसभर होतो इथं आणि त्यानंतर मी मध्यंतरी काही बाहेर गावाला असल्यामुळे मी येऊ शकलो नाही, परंतु आज या ठिकाणी मंत्री महोदय संजयजी शिरसाट साहेब आणि दुसरे मंत्री महोदय उदयजी सामंत साहेब ते आज या ठिकाणी येत आहेत. त्यामुळं मी देखील या कुटुंबियाची भेट घेतली आणि जी महाराष्ट्राची मागणी आहे, जी सर्व जनतेची मागणी आहे, पहिल्या दिवशी मी SP साहेबांना निवेदन जी मागणी केली तीच आज या ठिकाणी परत आम्ही सर्व मंत्री महोदय यांच्याकडे मागणी केली की या प्रकरणामध्ये लवकर तपास करून आरोपीला तात्काळ अटक करा, ही आम्ही मागणी केली.
आज बीडमध्ये बैठक पार पडली आहे, त्या ठिकाणची काय माहिती आहे, काय आंदोलन आहे?
हा, मी देखील त्या बैठकीला थांबणार होतो, परंतु इकडे सामंत साहेब आणि शिरसाट साहेब येत असल्यामुळे मी त्या बैठकीला उपस्थित राहू शकलो नाही. परंतु त्या बैठकीमध्ये सर्व आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या ठिकाणी असा निर्णय झाला, जर 28 तारखेपर्यंत आरोपी अटक नाही झाले तर 28 तारखेला भव्य दिव्य असा मोर्चा काढायचा आहे. तर आम्ही त्या मोर्चामध्ये सर्व ताकदीनिशी सर्व सरपंच संघटनेचे सर्व पदाधिकारी, माझे सर्व सहकारी आम्ही त्यामध्ये सहभागी होणार आहोत.
लोकांना काय आवाहन कराल आता या 28 तारखेच्या अनुषंगाने?
नाही, आव्हान एवढंच आहे की आमची SP साहेबाला विनंती आहे की तत्काळ हे आरोपी अटक करा, हे प्रकरण हाताबाहेर जाऊन देऊ नका. आणि शेवटी जर तोपर्यंत त्या प्रशासनाला यश नाही आलं तर मग 28 तारखेच्या मोर्चामध्ये आम्ही मोठ्या संख्येने सहभागी होणार आहोत.
आताच मंत्री
नाही, आता हे प्रकरण फार यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यामध्ये उत्तर दिलं आहे, मंत्री महोदयाने उत्तर दिलं त्याच्यामध्ये. त्यामुळे मी याच्यामध्ये आता बोलण्यापेक्षा स्वतः मंत्री महोदयाने सांगितलं आहे की यामध्ये सगळा दबाव आहे. त्यांनी सगळी इथली परिस्थिती बघितली आणि जे तुम्ही बोलताय ते सत्य ना, सगळे दबावात असल्यामुळं वातावरण प्रचंड एक दहशतीमध्ये आहे. आणि बघितलं तुम्ही या ठिकाणी त्यांचं कुटुंब देखील आज देखील म्हणजे किती आरोपी अटक होत नाही म्हणून तळमळ करतात. तर माझं एवढंच सांगणं आहे बीडच्या आता जे आता नवीन SP साहेब आले त्यांना की तुम्ही तत्काळ 2 दिवसात मुख्य आरोपी अटक करून या कुटुंबाला न्याय द्यावा, ही माझी विनंती.